नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. ह्या वर्षीची दिवाळी दसरा सेलिब्रेट करा मुळचंद मिलच्या कपड्यांसोबत. आज मी तुम्हाला इथल्या सुंदर अशा कपड्यांचं कलेक्शन दाखवणार आहे, जे की जेंट्स वेअर कलेक्शन असणार आहे. आणि इथे तुम्हाला कपड्यांच्या असंख्य व्हरायटीज बघायला मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला जोधपुरी, ब्लेझर जॅकेट, वेस्टकोट, डिझायनर, प्लेन असं असंख्य व्हरायटीज इथे तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
हे मॅडम नेव्ही ब्ल्यू कलर आणि मॅटी फॅब्रिक आहे ना, ह्याची मार्केट प्राइस आहे तेवीसशे रुपये, पण आपल्याला हा भेटणार आहे तेराशे तीस रुपयाला. ह्याच्यामध्ये तुम्हाला ब्लॅक कलर आहे आणि नेव्ही ब्ल्यू कलर असे दोन कलर येतात. आणि हे मोस्टली कसं कॉलेजेस किंवा असं ऑफिसमध्ये युनिफॉर्म वगैरे ह्याच्यासाठी ह्याच्यामध्ये तुम्हाला ॲडव्होकेट हा ॲडव्होकेटला सुद्धा हा ब्लॅक कलर ॲडव्होकेटसाठी स्पेशल चालतो. आणि हे पण अनइमॅजिनेबल प्राइस, म्हणजे कोणी कल्पनाही करू शकत नाही ह्या किमतीमध्ये आपण तुम्हाला देतोय. एकवीसशे नव्वद रुपये हे जी मार्केट प्राइस आहे आणि तुम्हाला हा फक्त भेटतोय बाराशे रुपयाला तुम्हाला भेटतोय हा. हे दोन कलर आहे. आणि ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये पॅन्ट पाहिजे तर आपल्याकडे रेडीमेड पॅन्ट, सेम कलरची रेडीमेड पॅन्ट आपण अवेलेबल करून देतो.
ह्यामध्ये तुम्हाला पॅन्ट वगैरे नाही ना?
हे ऑलरेडी एक म्हणजे बारा महिने आपल्याकडे अवेलेबल असते. आणि पॅन्ट फक्त तुम्हाला four ninety five any time तुम्हाला भेटते. ब्लॅक कलर आणि नेव्ही ब्लू कलर हे सगळ्यात जास्त रनिंग कलर आहे, म्हणजे इकॉनॉमी रेंजमध्ये. आणि पॅन्टची किंमत फक्त चारशे पंच्याण्णव रुपये.
दीड हजारामध्ये
आणि त्याच्यानंतर हे टेरीवूल फॅब्रिकमध्ये, टेरीवूल फॅब्रिकमध्ये हे आणि ह्याची पण मार्केट प्राइस तुम्हाला तीन हजार चारशे नव्वद मार्केट प्राइस आहे ह्याची, तुम्हाला बसतोय अठराशे तीस रुपये मध्ये. आणि ह्याच्याबरोबर तुम्हाला पॅन्टचा कपडा हा तुम्हाला कॉम्प्लिमेंटरी म्हणून दिले देण्यात आलेला आहे. आणि हे तो आपण स्टिचिंगची बी आपल्याकडे सोय आहे. एक स्टिचिंग चार्जेस आपले साडेपाचशे सहाशे रुपये स्टिचिंग चार्जेस घेतो. ते तुम्हाला दोन दिवसात किंवा जे सेम डे पाहिजे असेल विदिन वन आवर अशी आपल्याकडे सोय करण्यात आलेली आहे. विदिन वन आवर आपण देऊ शकतो त्याला स्टिचिंग करून.
हे कितीला सांगितलं ह्याची रेंज?
त्याच्यानंतर अं, हे बघा, हे मॅडम तुम्हाला मार्केट प्राइस हे जी चौतीसशे नव्वद आहे, म्हणजे साडेतीन हजार रुपये पकडा तुम्ही. आणि हे तुम्हाला भेटणार अठराशे तीस रुपये. हे सुद्धा अनइमॅजिनेबल आहे, लोक विश्वास सुद्धा करत नाही की एवढ्या कमतीमध्ये मुळचंदमध्ये भेटते म्हणून. आणि त्याच्यानंतर हे परत सुद्धा हे सुद्धा टेरिवूल फॅब्रिकमध्ये ते हे थोडंसं अजून रेमंड सफायरचा कपडा ह्याच्यामध्ये वापरण्यात वापरण्यात आलेला आहे. ह्याची मार्केट प्राइस पाच हजार रुपये आहे, हे तुम्हाला भेटते फक्त तीन हजार दोनशेला.
आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला शेड आहे ना तुम्हाला भरपूर.
ह्यामध्ये शेड असतील का?
ह्याच्यामध्ये सुद्धा जो पहिला तुम्हाला दाखवला जो अठराशे तीस रुपयाला, ह्याच्यामध्ये तुम्हाला कमीत कमी दहा ते बारा कलर भेटतील. ह्याच्यामध्ये तुम्हाला दहा ते बारा कलर भेटतील. त्याच्यानंतर हे आता लेटेस्ट, हा हे एक आता लेटेस्ट इंट्रोड्यूस केलेलं आहे.
हा थोडा वेगळा आलाय.
हे कपड्याचं नाव आहे पॉपकॉर्न, पॉपकॉर्न आहे हा. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला पॅन्ट तुम्ही जीन्सवर ह्याच्यावर तुम्ही घालू शकता. ह्याच्यामध्ये ह्याची मार्केट प्राइस आहे चार हजार पन्नास रुपये. हा तुम्हाला भेटतोय फक्त दोन हजार पन्नास रुपयाला. हे सुद्धा एक लेटेस्ट आयटम आपण इंट्रोड्यूस केलेला आहे.
हा फक्त हेच येणार आहे.
हा फक्त ब्लेझर आहे, ह्याला मॅचिंग पॅन्ट जी भेटते पण एकदम सेम टू सेम भेटत नाही, पण असा कॉन्ट्रास्टमध्ये जनरली जनरली ह्याला जीन्सवर जास्त करून लोक वापरतात.
कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्ही घाला.
त्याच्यानंतर हा एक आहे बघा, हा ब्लेझर, ह्याचा फॅब्रिक एकदम सॉफ्टमध्ये फॅब्रिक दिलेलं आहे. बरेच लोकांची अशी तक्रार असते की जाड कपडा आम्हाला आवडत नाही, त्याच्यामुळे हा एकदम सॉफ्ट कपड्यामध्ये ह्याच्यामध्ये पण तुम्हाला दहा ते बारा कलर भेटतील. आणि ह्याची मार्केट प्राइस आहे चार हजार चारशे ऐंशी आणि हा तुम्हाला भेटतोय फक्त चोवीसशे ऐंशी मध्ये तुम्हाला भेटतोय हा.
आणि ह्यामध्ये पॅन्ट पीस तुम्हाला
पॅन्ट पीस प्रत्येकामध्ये जेवढे पण दाखवले प्रत्येकामध्ये तुम्हाला पॅन्ट कॉम्प्लिमेंटरी आहे. आणि तुम्हाला मी सांगितलं एका तासामध्ये शिवून तुम्हाला भेटू शकते.
शिवून मिळेल.
हे अर्जंट सर्व्हिस.
ह्याच्यामध्ये साईज वगैरे असतात का?
साईज सगळे अवेलेबल आहे तुम्हाला. छत्तीस साईजपासनं चौतीस साईजपासनं पार पन्नास बावन्न पर्यंत आपण साईज अवेलेबल करून देतो.
हा,
काय काय रेडी असतात, काय आपण तुम्हाला अवेलेबल करून देऊ शकतो नंतर. त्याच्यानंतर हा तुमचा ऑफिस वेअरचा फॅब्रिक झाला आणि थोडासा कॅज्युअल झालं. त्याच्यानंतर हा फंक्शन वेअर झाला आयटम, हा फंक्शन वेअर आयटम आहे.
हा जोधपुरी
ह्याला जोधपुरी, जोधपुरीमध्ये बी सेम प्रोसेस आहे, फक्त ह्याला बंद गला म्हणून मार्केटमध्ये फेमस आहे. Open button, complete button open होतात त्याचे. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा कॉम्प्लिमेंटरी तुम्हाला पॅन्ट पीस देण्यात आलेलं आहे. सेम प्रोसिजरमध्ये तुम्हाला पॅन्ट एका तासामध्ये आपण शिवून देऊ शकतो. आणि हा प्रिंटेडमध्ये येतो, प्लेनमध्ये येतो. ह्याच्यामध्ये असंख्य व्हेरायटी आहे.
आणि ह्याच्यामध्ये डिझाईन पण चेंज होते.
डिझाईन सुद्धा चेंज होतात, कलर चेंज होतात, डिझाईन चेंज होतात, बरीच व्हेरायटी आहे. अल्ट्रेशनची सोय आहे, बाही लांबी कमी करता येते, फिटिंग करता येते, त्याची सगळे सोय आहे. त्याच्यानंतर हा एक प्रकार दुसरा जो आला, हा विथ जॅकेट, विथ जॅकेट हा प्रकार आलाय.
टू पीस मध्ये.
टू पीस, टू पीस आणि ह्याला सुद्धा पॅन्ट दिलेली आहे आपण. पॅन्ट प्रत्येकामध्ये आहे, कारण की बरेच लोकांचा मॅचिंगचा प्रश्न असतो, तर मॅचिंग आपण प्रत्येकामध्ये देण्यात आलेली आहे.
हा हा आणि ह्या याच्यावर मॅचिंगच चांगलं दिसतं.
हा मॅचिंगच चांगलं वाटतं, कारण की कंप्लीट एकसारखं असेल तर ते लुकमध्ये चांगला दिसेल तो. आणि हे बघा, हे ह्याच्यामध्ये आतमध्ये जो वेस्टकोट आहे ह्याच्यामध्ये तुम्ही समजा कोणताही कुर्ता वगैरे वापरला तर हा जॅकेट असा पण घालता येतो, कुर्त्याबरोबर सुद्धा घालता येतो आणि शर्टवर सुद्धा घालता येतो, प्लेन शर्टवर बी घालता येतं.
प्लेन शर्ट वर पण चांगलं.
ते एक आपल्याला एक्स्ट्रा बेनिफिट ह्याच्यामध्ये तुम्हाला भेटून जातं. आणि ह्याची जी मार्केट प्राइस आहे ती सहा साडेसहा हजार सहा हजार पाचशे ऐंशी आहे, पण तुम्हाला डिस्काउंट करून तीन हजार पाचशे ऐंशी रुपयाला बसतोय. ह्याच्यामध्ये बी सेम टाईपमध्ये व्हेरायटी, सेम जॅकेटवालाच पीस आहे.
सेम येणार आहे.
हा, सेम टू सेम आहे. तेच पॅन्ट पीस ह्याला पण दिलेला आहे. सहा हजार सहाशे तीस किंमत आहे, हे तुम्हाला भेटणार आहे तीन हजार सहाशे तीस रुपयाला. त्याच्यानंतर अग- थोडंसं अजून डिफरंट, काही लोक म्हणतात की हे खूप खूप प्लेन आणि सिम्पल वाटतं, हे कॉमन झाले. हे थोडंसं जरा लग्न कार्यात वगैरे फंक्शनमध्ये असं स्पेशल काही ओकेजन असेल किंवा साडीला ट्युनिंग करायचं असेल तर ह्या टाईपमध्ये प्रिंटेडकडं हल्ली हे चालू आहे. ह्याच्यामध्ये सेम तीच प्रोसेस आहे. त्याच्यामध्ये हे वेस्टकोट दिलेलं आहे, हे तुम्ही डार्क कलरच्या कुर्त्यावर घालू शकता, डार्क कलरच्या शर्टवर घालू शकता. हे जे सेम एम आर पी तुम्हाला दहा हजार पंच्याण्णव रुपये ह्याची किंमत आहे, हा तुम्हाला डिस्काउंट करून सहा हजार एकशे पन्नास रुपयाला भेटतो.
आणि याला आतमध्ये पण पॉकेट दिलेलं आहे
आतमध्ये पॉकेट दिलेलं आहे, पॉकेट बहुतेक सगळ्यामध्ये आहे, सगळ्यामध्ये पॉकेट आहे. आणि ह्याचं असं जे फ्लॅप वगैरे जे तिला दिलेलं आहे, ह्याला फ्लॅप असतो, हा फ्लॅप आतमध्ये बी टाकू शकता आणि बाहेर पण काढू शकता, दोन्ही पद्धतीमध्ये हा काम आहे त्याचं.
आणि बाहेर कोणाला हवा आहे
त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये कलर्स आहेत मॅडम, ह्याच्यामध्ये कलर्स दिलेले आहेत.
डिझाईन कलर दोन्ही
हा, design colour same process same to same आहे. त्याच्या आतमध्ये वेस्टकोट आहे, same to same pant matching वगैरे सेम टू सेम दिलेलं आहे. त्याच्यानंतर ही एक नवीन व्हेरायटी इंट्रोड्यूस केलेली आहे वेल्वेट फॅब्रिकमध्ये. वेल्वेट फॅब्रिक ह्याला सुद्धा आपण पॅन्ट पीस दिलेला आहे ब्लॅक कलरचा, same procedure black colour pant आहे. ह्याने जे वेल्वेटमध्ये बघा, हे जी किंमत आहे साडेआठ हजार आहे, तर हा तुम्हाला भेटणार आहे साडेचार हजार रुपयाला, म्हणजे साधारण forty eight to fifty percent ऑफमध्ये ही वस्तू जाते प्रत्येकाला.
हा स्लिम फिट येणार आहे का कसा?
Slim fit, slim fit, slim fit size तुम्हाला सेम प्रोसिजर तुम्हाला सांगितली तेच.
size कितीपर्यंत असेल तरी? सगळ्या सगळ्यांमध्ये size
हा, thirty four to fifty two पर्यंत साईज आपण ठेवतो तो प्रत्येकामध्ये.
सगळ्यामध्ये
आणि ॲज पर मेजरमेंट सुद्धा आपल्याकडे सोय करण्यात आलेली आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर आहेत, वेगवेगळे कलर आहेत. हा एक कलर आहे वेल्वेटमध्येच आहे. नंतर हा प्रिंटेडमध्ये सेम थोडंसं फॅब्रिक डिफरंट टाईपमध्ये आहे. ह्याला टिकली वर्क केलेलं आहे, ह्याला पण टिकली वर्क केलेलं आहे. थोडंसं लुक वगैरे डिझाईन फंक्शनमध्ये दिसायला जरा फोटोग्राफी वगैरे ट्युनिंगसाठी एकदम छान दिसणार ते. त्याच्यानंतर व्हाईट बेसमध्ये प्रिंटेडमध्ये ही व्हेरायटी आहे. व्हाईट बेस, ह्याला पण टिकली वर्क आहे, पूर्ण धागे वर्क केलेलं आहे ह्याला. सेम ह्याला पण पॅन्ट पीस दिलेली आहे, सेम पॅन्ट आहे क्रीम कलरची. ह्याचा पण लुक एकदम छान येणार आहे. आणि बाकी मग थोडेसे अजून कमी किमतीमध्ये हे जोधपुरीची व्हेरायटी आहे. हे स्पेशल लाईट कलर, डार्क कलर सगळे सगळे भेटतील ह्याच्यामध्ये. हे जे मार्केट प्राइस आहे चार हजार सहाशे पंच्याण्णव, तुम्हाला भेटतोय सत्तावीसशे पन्नास रुपयाला. पॅन्ट पीस दिलेला आहे सेम टू सेम. मग ह्याच्यामध्ये थोडासा अजून डिसेंटमध्ये हा एक कलर आहे, मोरपंखी कलर सेम पॅन्टवर दिलेला आहे. ह्याच्यामध्ये हा एक कलर आहे आणि त्याच्यानंतर हा थोडासा सेम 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 रेंजमध्ये आहे, ते सेम आहे.
हो, सेम.
सहा हजार सहाशे तीस आहे, डिस्काउंट करून तीन हजार सहाशे तीसला आहे.
तुम्ही दोन्ही हातात घ्या आणि
ओके. असते की बाबा अं, म्हणजे वयस्कर लोक असतात, ते म्हणतात आम्हाला डिझाईन वगैरे नको आहे, थोडंसं सिम्पल पाहिजे. मग त्याच्यामध्ये आपण ही एक व्हेरायटी इंट्रोड्यूस केलेली आहे, एकदम सोबर सिम्पल, वयाचा काय बंधन नाही, कोणत्याही वयाचा माणूस हे घालू शकतो. आणि ह्याच्यामध्ये कमीत कमी दहा ते पंधरा कलर आपण दिलेले आहेत आता स्पेशल दिवाळीसाठी एकदम टाकलेले, पण बारा महिने आपल्याकडे अवेलेबल असतात. असं नाही की फक्त दिवाळी, एनी टाइम तुम्ही कधी पण या, अवेलेबल आहे. आणि ह्याच्यामध्ये पण सेम पॅन्ट पीस दिलेला आहे आणि असं जीन्सवर बी घालता येतो, सगळीकडे हे चालणार व्हेरायटी. आणि त्याच्यानंतर हे I am P fabric, हे अरमानी, ह्या फॅब्रिकचं अरमानी, अरमानीची क्रेज सध्या एकदम मार्केटमध्ये फुल धूममध्ये चालू आहे. आणि ह्याच्यामध्ये पण सेम पॅन्ट पीस वगैरे दिलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये पण कलर तुम्हाला आठ ते दहा कलर एनी टाइम अवेलेबल.
अरमानीच येणार का ह्याचं पॅन्ट?
अरमानी, हे सगळं अरमानी, पॅन्ट पीस सुद्धा अरमानी आणि वरचं पूर्ण फॅब्रिक फॅब्रिक हे अरमानीमध्येच वापरण्यात आलेलं आहे. आणि त्याच्यानंतर ही एक हा एक आहे डिझायनर पीस आहे, हा कम्प्लिटली डिझायनर पीस, वरती अ, धागा वर्क केलेले आहे आणि खालच्या बाजूला सगळं जरदोशी वर्क मध्ये केलेलं आहे. सेम ह्याच्यामध्ये सुद्धा पॅन्ट पीस दिलेला आहे आणि थोडीशी हेवी व्हेरायटी आहे, थोडा हाय क्लास मध्ये जाते ही. सोळा हजार आठशे सत्तर ह्याचा मार्केट प्राइस आहे, सोळा हजार आठशे सत्तर, पण आपल्याला मुळचंदमध्ये फक्त कितीला देत आहे? सहा हजार नऊशे रुपये. अनइमॅजिनेबल प्राइस आहे, म्हणजे लोकांना विश्वास वाटत नाही एकदम.
निम्मे
आणि सेम पॅन्ट पीस वगैरे पन्नास पेक्षा जास्त आहे मॅडम, जास्त आहे, हा पन्नास ते ऐंशी टक्के डिस्काउंट आहे.
पन्नास टक्के डिस्काउंट आहे जास्त आहे, पन्नास ते ऐंशी आणि ह्याला पण पॅन्टचं
पॅन्टचा कपडा दिलेला आहे, सेम तेच प्रोसिजर आहे जे आपण सगळ्या ब्लेझरमध्ये प्रत्येकाला पॅन्ट दिलेली आहे.
असा हा येणार
एक दोनच पीस असे आहेत की ज्याच्यामध्ये आपण ते जीन्सवर ह्याच्यावर वापरता येतात, ते आपण वेगळे ठेवलेले आहेत.
हे प्लेन सिल्क मध्ये येणार ना?
हो, सिल्कमध्ये मटेरियल आहे मॅडम, थोडंसं त्याला हलकीशी शायनिंग आहे, एकदम जास्त गॉडी पण नाही आणि एकदम सिम्पल पण आहे, थोडंसं फंक्शनल वेअरच्या हिशोबाने. हे पण एकदम इकॉनॉमी रेंजमध्ये आहे. बाराशे पंच्याहत्तर रुपये ह्याची मार्केट प्राइस आहे, आपण फक्त देतोय तुम्हाला सातशे ऐंशी रुपयाला. ह्याच्यामध्ये तुम्हाला दहा ते बारा कलर आपण बारा महिने आपण अवेलेबल आहे त्याच्यामध्ये. ह्याच्या खाली तुम्हाला ह्याला जे हे दिलेली आहे, बॉर्डर दिलेली आहे. बॉर्डरच्या मॅचिंगची पॅन्ट येते ह्याच्या खाली. आता जसं बॉर्डर क्रीम कलरची आहे तर क्रीम कलरची पॅन्ट येणार, व्हाईट कलरची बॉर्डर असेल तर व्हाईट कलरची पॅन्ट येणार. आणि त्याच्यामध्ये आता सध्या जी क्रेज चालू आहे सध्या ह्याच्यावरती जॅकेट घालायची फॅशन आलेली आहे, तर ह्याच्यावरती आपण जॅकेट घालू शकतो आणि कुठल्याही फंक्शनमध्ये एकदम वंडरफुल दिसणार एकदम. हे बघा, अशा टाईपमध्ये आपण जॅकेट मॅचिंगमध्ये लावून दाखवू शकतो. त्याच्यामध्ये असंख्य व्हेरायटी असतात. त्याच्यामध्ये
जॅकेट पण खूप छान आहे.
जॅकेट पण एकदम सुंदर डिझाईन मध्ये दिलेलं आहे. ह्याच्यामध्ये थोडासा डिसेंट प्लेन मध्ये पाहिजे तसा पण आहे.
आणि नुसतं जर जॅकेट कोणाला घ्यायचं असेल तर
हो, जॅकेट सुद्धा घेता येतो. नुसता जॅकेट पाहिजे तसे पण आहेत आपल्याकडे. प्लेन मध्ये आहे, प्रिंटेड मध्ये आहे. काय एक दोन तुम्हाला सॅम्पल मी दाखवतो त्याच्यातले. आता हे थोडेसे हाय हेवी व्हेरायटी मध्ये जातात. तीन हजार आठशे नव्वद रुपये ह्याची मार्केट प्राइस आहे, दोन हजार पन्नास रुपयाला बसतोय हा. आणि त्याच्यानंतर हा थोडासा डिसेंट मध्ये आहे, जास्त जँकी फँकी नाही, थोडासा सिम्पल अँड सोबर मध्ये आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर येते, दहा ते बारा कलर येतील. ह्याची मार्केट प्राइस तुम्हाला एकवीसशे तीस आहे. हा तुम्हाला शर्टवर घालता येतो, हा कुर्त्यावर घालता येतो. एकवीसशे तीस रुपये मार्केट प्राइस आहे, भेटतोय आपल्याला अकराशे तीस रुपयाला. त्याच्यानंतर हे थोडासा डिझायनर पीस मध्ये आहे, त्याचे प्रिंट जरा डिफरंट स्टाईल मध्ये आहे. हा दांडिया गरबा वगैरे खेळण्यासाठी हे घालता येतं. आणि ह्याची पण डिझाईन बघा तुम्ही, ही वरची डिझाईन वेगळी आहे, खालची डिझाईन वेगळी आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन तीन कलर भेटतील.
खाली छान बॉर्डर दिलेली आहे.
बॉर्डर दिलेले खालती, ह्या बॉर्डरचा खूप रनिंग पॅटर्न मध्ये येतो. ह्याची बघा एकदम रिझनेबल प्राइस मध्ये, अनइमॅजिनेबल प्राइस, तेराशे रुपये मार्केट प्राइस आहे ह्याची, सातशे सत्तर रुपयाला आपण फक्त देतो तुम्हाला, एकदम अनएबल आहे.
मस्त आहे तरी सातशे.
हा सातशे सत्तर मध्ये प्लेन मध्ये बी असतात, प्रिंटेड मध्ये बी असतात. म्हणजे आज तुम्ही जर कापड घेऊन शिवायला गेला तर ह्याची किंमत कमीत कमी दोन हजार पर्यंत जाणार, पण हे तुम्हाला अनइमॅजिनेबल प्राइस सातशे सत्तर रुपये फक्त.
मस्तच आहे.
त्याच्यानंतर हा बघा, ऑफिस वेअर साठी लोकांची अशी तक्रार असते की वेस्टकोट आम्हाला आवडत नाही. हा थोडासा मोदी जॅकेट, मोदी जॅकेट म्हणून ह्याचा फेमस आहे. प्लेन मध्ये डिसेंट एकदम, दोन खिसे ह्याला दिलेले आहेत, वरती एक खिसा दिलेला आहे, छोटासा त्याला एक ब्रॉकेट टाईप मध्ये हे लावलेलं आहे. आणि हे पण प्लेन मध्ये, ह्याच्यामध्ये पण दहा ते बारा कलर तुम्हाला येतील. आणि ह्याची पण प्राइस तुम्हाला बघा, हे मार्केट प्राइस चौदाशे रुपये, पन्नास टक्के डिस्काउंट सातशे रुपयाला तुम्हाला पडतोय हा. ह्याच्यामध्ये कलर वगैरे तुम्हाला भेटतील. नंतर ही थोडीशी जरा डिफरंट टाईपची व्हेरायटी आहे, ह्याचा पॅटर्न थोडासा डिफरंट केलेला आहे. हे पण प्लेन मध्ये आहे आणि ह्याला पण असा ब्रॉकेट दिलेला आहे, छोटासा एक इथं ब्रोच लावलेला आहे. बटन्स बघा जरा डिफरंट टाईप मध्ये आहे. याची मार्केट प्राइस तुम्हाला तेराशे नव्याण्णव, हा तुम्हाला बसतोय सातशे ऐंशी रुपये फक्त, simple and sober.
Simple sober,
त्याच्यानंतर थोडेसे टिकली वर्क, टिकली वर्कची आता थोडीशी क्रेज चालू आहे.
लखनवी वर्क.
लग्न कार्यामध्ये, फंक्शनमध्ये, कुठल्याही एखादी पूजा असेल, छोटा मोठा फंक्शन, दिवाळी, दसरा, गणपती, एनी टाईम तुम्ही वापरू शकता. आणि उन्हाळ्यामध्ये लग्न कार्य वगैरे असतात त्याच्यामध्ये बी खूप चालतो हा. ह्याच्या आतमध्ये खाली तुम्ही व्हाईट कुर्ता घाला किंवा कलर कुर्ता घाला, त्याच्यावरती दिसायला एकदम सुंदर वाटेल एकदम.
हा कितीला?
हा तुम्हाला हे सुद्धा एकदम इकॉनॉमी रेंजमध्येच आहे. चौदाशे साठ मार्केट प्राइस आहे, आपण देतोय फक्त आठशे सत्तर रुपये, स्पेशल मुळचंद प्राइस. त्याच्यानंतर हे बघा दांडियासाठी, dandiya special, dandiya special variety, colourful variety complete एकदम.
सुंदर आहे.
ह्याच्यामध्ये एकदम मल्टी कलर दिलेले आहे, त्याच्यामध्ये मॅचिंगचा काय ह्याच्यामध्ये तुम्हाला विशेष हे परत नाही.
मल्टी कलर कुठलाही घालू शकता.
भरपूर भरपूर कुर्ते, कोणताही लाल कलर घाला, असा राणी कलर घाला, ब्ल्यू कलर घाला, येल्लो, हा कुर्ता आणि शर्ट कुठलाही आतला चेंज करायचा आणि वरती तुम्ही जॅकेट हे चालणार त्याच्यामध्ये.
रोज हे जॅकेट आणि त्या फक्त कुर्ती कुर्ती चेंज करायची. हा कितीला जाणार आहे?
त्याच्यानंतर हा तुम्हाला ही थोडीशी हेवी क्वालिटी आहे. आता हे जी मार्केट प्राइस आहे सहा हजार तीस रुपये, आपल्याला भेटतं तीन हजार तीस रुपयामध्ये. साधारण म्हणजे ऑलमोस्ट तुम्हाला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये आहे ते. त्याच्यानंतर वेल्वेटमध्ये आलं, वेल्वेटमध्ये कंप्लीट धागा वर्क केलेली व्हेरायटी आहे. सगळं टिकली वर्क वगैरे केलेलं आहे, वेल्वेट सगळं वेल्वेट टचमध्ये आहे कंप्लीट एकदम. धागा वर्क दिसायला एकदम सुंदर स्मार्ट दिसणार आहे. आणि फंक्शन वेअर, छोटा मोठा कार्यक्रम, मोठा कार्यक्रम, दोन तीन कलर ह्याच्यामध्ये बी कलर येतील, ह्याच्यामध्ये बी कलर येतील.
त्याच्यावर पण दोन ते तीन कलर शेड आहे.
हे पण डिस्काउंट नाही, ब्लॅक नाही, कलर येतात, मरून कलर, मरून कलर येतो, नेव्ही ब्लू कलर येतो, ब्लॅक कलर येतो, बेसिक कलर जे आहेत ते सगळे कलर अवेलेबल आहे.
त्याच्यामध्ये ब्लॅक मध्येच असतो का? कलर आहे
आणि अजून ह्याच्यामध्ये भरपूर व्हेरायटी येणार आहे. आता स्पेशल आता गणपती संपले, आता दिवाळीसाठी भरपूर व्हेरायटी येणार आहे. आता एकोणीसशे सत्तर रुपये मार्केट प्राइस आहे, तुम्हाला मुळचंदमध्ये फक्त अकराशे सत्तर रुपयाला बसतोय हा. आणि हे एक आता डॉबी, डॉबी हे जे नाव आहे, म्हणजे पॉपकॉर्न टाईपची व्हेरायटी असते, थोडंसं स्लाइटली शायनिंग वगैरे दिलेलं आहे त्याला, फुल ओपन बटनमध्ये, आणि मटेरियल पण थोडंसं शायनिंगवालं आहे.
डॉबी. अच्छा, हा हा हा
आणि ह्याची मार्केट प्राइस बाराशे किती अकराशे शहाण्णव रुपये आहे, तर तुम्हाला भेटते फक्त सहाशे रुपयाला.
सहाशे रुपये.
सहाशे रुपयाला म्हणजे हां एकदम कमी रेंजमध्ये सहाशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
सगळ्यात कमी रेंजमध्ये तुम्हाला सहाशे रुपये.
नंतर आता हे स्पेशल, हे बारा महिने अवेलेबल राहतील, पण हे दिवाळीसाठी स्पेशल स्टॉक आलेला आहे.
हे कुर्ती आहे का?
हा हे कुर्ता आहे, लॉंग कुर्ता आहे आपला.
लॉंग कुर्ता थोडासा हेवी रेंजमध्ये आहे. तीन हजार एकशे पंच्याण्णव मार्केट प्राइस आहे. तेवीसशे रुपये आपला मुळचंद प्राइस आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर भरपूर व्हेरायटी भेटतील. आणि हे बॉक्स पॅकिंगमध्ये असतं सगळं. काही लोकांना असं असतं की ओपनमध्ये त्यांना नसेल आवडलं तर मग हे बॉक्समध्ये हाय क्वालिटीमध्ये गिफ्टिंगसाठी वगैरे केलं जातं.
गिफ्टिंगसाठी वगैरे.
त्याच्यानंतर हे बघा, हा पण कलर सुंदर कलर आलेला आहे एकदम मोरपंखीमध्ये प्रिंटेड लॉंग. ह्याच्या खाली तुम्हाला मॅचिंग चुडीदार असते. जसं ह्याचं टिकली वर्क असतं त्या हिशोबाने मॅचिंग येतं. आता गोल्डन कलरची टिकली आहे त्याच कलरची गोल्डन पॅन्ट येणार.
हा हा
ह्याला पण तसंच गोल्डन कलरची पॅन्ट आहे. त्याच्यानंतर लाईट कलरमध्ये लाईट डिसेंट कलर सोबरमध्ये एकदम डायमंड वर्कमध्ये ह्याच्या पट्टीला वर्क केलेलं आहे, कॉलरला वर्क केलेलं आहे.
डायमंड वर्क.
हे सुद्धा बॉक्स पॅकिंग. ह्याला तुम्हाला पॅन्ट वगैरे व्हाईट कलरची पॅन्ट एकदम छान दिसते याला. त्याच्यानंतर हे बघा, ही एक व्हेरायटी आहे चेक्समध्ये व्हेरायटी. हे आपण फर्स्ट टाइम इंट्रोड्यूस करतोय.
हा, चेक्स मध्ये आहे का?
हा, चेक्समध्ये व्हेरायटी आलेली आहे. फर्स्ट टाइम इंट्रोड्यूस केलेलं आहे चेक्समधली व्हेरायटी. हे पण बॉक्स पॅकिंगमध्ये ह्याला मॅचिंग पॅन्ट अशी गोल्डन कलरची खाली मॅचिंग पॅन्ट. अठ्ठावीसशे पंच्याहत्तर रुपये मार्केट प्राइस आहे. दोन हजार ऐंशी रुपये मुलचंद प्राइस आहे. त्याच्यानंतर हे एक कुर्त्यामध्ये हा हे साईज सगळे तुम्हाला म्हणजे थर्टी फोर पासनं फिफ्टी टू पर्यंत आपण साईज ठेवतो.
साईज सगळे अवेलेबल.
त्याच्यामुळे साईजचा काही इश्यू नाही आणि पॅन्टचा बी काही इश्यू नाही. ही आपला गिफ्टिंग वगैरे करण्यासाठी थोडासा डिसेंटमध्ये जनरली गिफ्ट बी करू शकता, स्वतःसाठी घालू शकता. दिवाळी फंक्शन, दिवाळी पूजा, दसरा सगळ्यासाठी चालणारे, सगळ्या सणासाठी लागणारी वस्तू आहे.
सगळ्या सणांसाठी लागतो.
अठराशे पंच्याण्णव रुपये मार्केट प्राइस आहे आणि एक हजार तीस रुपयाला तुम्हाला मुळचंद प्राइस आहे ते. आणि हे थोडंसं डिझायनर फॅब्रिक आहे.
छान आहे, सुंदर आहे. दोरा वर्क केलं
हा दोरा वर्कमध्ये कंप्लीट. ही बी सुंदर व्हेरायटी.
आणि कापड पण त्याचं वेगळं येणार आहे ना?
कापड तुम्हाला थोडंसं सिल्की फिनिश आहे, थोडंसं पॉलिस्टर कॉटन मिक्स केलेलं मटेरियल आहे आणि हे टिकली वर्कमध्ये केलेलं आहे.
सॉफ्ट मध्ये येणार आहे.
एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, सॉफ्ट मटेरियल आहे. याला व्हाईट कलरचे पॅन्ट दिलेले आहे. हा बी सुंदर आहे. हे थोडंसं हेवी व्हेरायटीमध्ये चार हजार चारशे रुपये मार्केट प्राइस आहे. तीन हजार एकशे पन्नास रुपयाला बसते तुम्हाला. हा पॅन्ट आपल्याला इलॅस्टिक वाली पॅन्ट आहे बघा. ह्याला इलॅस्टिक दिलेलं आहे, ह्याला नाडी दिलेली आहे, ह्याला चेन वगैरे दिलेली आहे. त्याच्यामुळे हे कम्फर्टनेस एकदम सुंदर कम्फर्टनेस आहे त्याच्यामध्ये.